नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता या दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये लहान मुलींसाठी छोटीशी खेळणी बनवायची, तर यासाठी मी इथं मातीपासून चूल बनवलेली आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. तर एकदम छान आणि आकर्षक आणि सोप्या पद्धतीनं अशी सवण्याची चूल बनवली आहे. यासाठी मी इथं पांढरी माती घेतलेली आहे. तर ही एकदम चाळून घेतलेली आहे आणि वाळलेली पण आहे. एकदम बारीक चाळणीनं चाळून घेतलेली आहे. आता याला पाणी टाकून थोडंसं असं गच्च असं गोळा बनवून घ्यायचा ह्याचा, जास्त पातळ पण बनवायची नाही. एक ते दोन दिवस असंच ही माती भिजू द्यायची. आता याला ओली करून घ्यायची एकदम छान असं खेळणी बनवण्यासारखी. तर तुम्हाला सहज बनवता येईल अशी खेळणी बनवायला. तर आता इथं दोन दिवस मी माती ही भिजू दिलेली आहे, पाण्यामध्येच असं मळून ठेवली होती. आता मी याला चौकोनी आकार देणार आहे या मातीला आणि चुलीचा आकार बनवायचा आहे आपल्याला. तर सुरुवातीला असा चौकोन तयार करायचा आहे, थोडंसं लांब आकारामध्ये करायचं आहे. तर या पद्धतीने मी असं बनवून घेणार आहे चुलीचा आकार बनवण्यासाठी. तर आता ह्याला बारा तास असंच ठेवायचे. आता हे बारा तासानंतर बघू शकता एकदम छान असं आकसलेलं आहे, थोडंसं असं पातळ होतं, नंतर एकदम असं घट्टपणा आलेला आहे. आता मी रिळाची जी पुंगळी आहे ती घेतलेली आहे आणि इथं जी नळ फिटिंगसाठी पाईप वापरतात ती पाईप घेतलेला आहे. तर हा पाईप मी एक इंचचा घेतलेला आहे, अर्धा इंचचा बी घेतला तर चालतंय. तर अशा पद्धतीनं बतईनं चुलीचा आकार द्यायचा आहे आणि जी गोल आकार आहे ती बाजूला काढून घ्यायचा आहे, आणखीन राहिलेला भाग पाईपानंच काढून घ्यायचा आहे. आता एकदम छान अशी चूल आकर्षक दिसत आहे. तर आणखीन थोडेसे असं ओलसर पण आहे मातीमध्ये, त्यासाठी आणखीन त्याला वाळायला लागणार आहे. आता चुलीचा आकार द्यायचा आहे थोडं थोडं बाजूची माती काढून किंवा चिखल काढून. तर बघू शकता इथं चूल तयार झालेली आहे. आता मध्यभागी दोन्हीच्या मधात चुलीमध्ये आणि सवण्यामध्ये थोडंसं वेज पाडायचं राहिलं होतं, तर या पद्धतीने थोडंसं बतईनं मी काढून घेतलेलं आहे.
आता इथं जी आपण भांडे ठेवायला टेकणं देत असतो ते आता मी ह्या मातीनंच असं गोल गोल आकारामध्ये टेकणं बनवून घेणार आहे. आणि सवण्याला पण अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे. सवण्याला चार बाजूला कर बनवायचे आणि चुलीसाठी तीन बाजून ठेवलेलं आहे. आणि आता हे बनवून तयार झालेले आहेत ते टेकणं पण. आणि आता ही पाईप आणि रिळाची जी पुंगळी आहे ती असंच ठेवून द्यायचे. तर एक रात्रभर ठेवायचे किंवा दिवसभर ठेवायचे. आणि बाजूनी थोडंसं मी फरशी लावलेली होती. आता ही एकदम छान असं वाळलेली आहे. मी आता पाईप आणि ती रिळाचं बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि आता मी खाण्याचं तेल आहे ते याला लावून असं चमच्यानं घासून घ्यायचे आणि एकदम मुलायम अशी चूल तयार करून घ्यायची. तेल लावल्यामुळे एकदम छान असे मऊ चूल तयार होते आणि दिसायला पण एकदम सॉफ्ट अशी दिसते, अजिबात खरबडीत असं दिसत नाही. आता हे कापसानं सर्व तेल असं पुसून घ्यायचे. दोन दिवस असंच सावलीला वाळत घालायचे आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी उन्हात ठेवायचे किंवा तुम्ही ऊन जर बाहेर नसेल, पाऊस येत असेल तर गॅसच्या शेगडीखाली वाळण्यासाठी ठेवायचे एका प्लेटमध्ये. आता मी इथं किराणा दुकानात जी काव मिळते ती काव आणलेली आहे इटकरी रंगामध्ये आणि त्याच्यात पाणी टाकायचं आहे. आता मी या चुलीला कलर देणार आहे. थोडंसं पाणी टाकून एकदम पातळ असं कलर करून घ्यायचं आहे आणि नंतर ब्रशनं लावून द्यायचे. आता ही इटकरी रंग एकदम छान आकर्षक दिसतो चुलीसाठी. आता या ब्रशनं द्यायचं आहे कलर, सुरुवातीला पातळ द्यायचा आहे आणि नंतर आणखीन वरून एक एकदा हात मारून घ्यायचा आणि डबल कलर द्यायचा चुलीला, एकदम असं छान दिसते आणि रंग पण गडद येतो. यासाठी चुलीला रंग एकदम वाळल्यावरच द्यायचा आहे, कारण पूर्ण चूल अशी कडक वाळलेली असावी आणि नंतरच याला रंग द्यायचा कोणत्याही खेळणीला मातीच्या. तर आता इथे याला एकदम छान असं कलर देऊन झालेला आहे. आता याला एक दिवस उन्हात ठेवायचे. आता इथं चूल तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.